आई, आपल्या आज्ञेचं पालन तुमच्या या पुत्रानं केलंय.
वीरभद्र,
तुमची आज्ञा मी माझ्या पायदळी तुडवली नाही.
निश्चिंत राहा, आता मी आले ना, काही काळजी करू नका. इथं जे काही चाललं होतं ते दूरवरून पाहिलं, यायला थोडासा उशीरच केला. का माहिती आहे? कारण मला तुझ्यावर विश्वास आहे.
आई, आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे.
कोण आपण?
नमस्कार आदिमाये.
आशीर्वाद.
वा.
संपूर्ण देहाचं निरीक्षण केलं, अवतीभोवती तेजोमय वलय.
हा.
नक्कीच जी माझ्यासमोर व्यक्ती उभी आहे ती कुणीतरी महान आहे, एवढं मात्र नक्की. नाव काय आपलं?
ए आदिमाये,
नारायणाचा अवतार ऐकून समाधान वाटलं. बरं, नेमकं काय झालं होतं? हा युद्ध प्रसंग का करावा लागला याचं कारण कळू शकेल का?
आई, याला कारण हा आपला मानस पुत्र निरंजन वनाच्या ठिकाणी पहारा ठेवतोय, पण या मार्गाला फक्त मला जायचं होतं, तिथं त्यानं अडविलं.
हा, अगदी खरं आहे.
हाच या ठिकाणी घ्या.
मग वीरभद्रानं ज्या गोष्टीसाठी तुम्हाला अडविलं ते कारण मला कळू शकेल का?
या मार्गाला जायचं नाही.
पण जाणार कुठं, कशासाठी?
माझ्या कर्तव्याला मी कुठेही जाईन.
कर्तव्य?
हो.
मला पण कळू दे, आपलं असं काय कर्तव्य आहे?
माझ्या कर्तव्याशी तुमचा संबंध नाही.
आहे. जिथं वीरभद्रानं तुमचा मार्ग अडविला म्हणजे तिथं तुमच्या कर्तव्याशी आमचा काहीतरी संबंध येतोय, म्हणून तर वीरभद्रानं अडविलंय तुम्हाला.
पण जिथं माझं नावच तुम्हाला जिथं माहिती नव्हतं तिथं माझ्या कर्तव्याशी तुमचा संबंध काय?
म्हणूनच मी तुम्हाला विचारते, पूर्ण आता तुमची ओळखी व्हावी, तुमचं कर्तव्य, तुमचं काम, तुमचं कार्य काय हे मला समजावं. आणि त्यातच तुम्ही म्हणालात की कवी नारायणाचा अवतार, मग इथं तर कलियुगाला सुरुवात झालेली आहे.
हा. वा.
असं असताना कवी नारायणानं अवतार कार्य घेऊन तुम्ही जन्माला यावं, तुमचं निर्मिती व्हावी, हे का, कशासाठी, हे तर मला कळायला पाहिजे.
हा, म्हणजे मी काय करतोय, एक या कलियुगात धर्माची स्थापना, अधर्माचा फैलाव होऊ नये, धर्माला ग्लाट कोट लागू नये, पतिव्रता स्त्रियांची विटंबना, साधू संतांचा छळ होऊ नये, याच्यासाठी भक्तीचा प्रसार.
हा. हा. मच्छिंद्र बोललात योग्य आहे, पण कलियुगाला सुरुवात झालेली आहे. कलियुगात अधर्म वाढतोय, त्याचा फैलाव होऊ नये, गोर गरीब जनतेला त्याचा उपद्रव होऊ नये, देवतत्व देवताची घडी विस्कळीत होऊ नये आणि भक्तीचा प्रसार करण्यासाठी तुमचं कार्य आहे.
हो.
पण मला एक गोष्ट सांगा.
काय?
देव संपले नाही, देवतत्व शिल्लक आहे.
हो.
कलियुगाचा अधिपती कोण तर कलिदेव.
कलिदेव.
आणि कलियुगात कुणी काय करावं हे देवतांनी ठरविलेलं आहे.
होय.
तीन देवतांना आपापसात या कलियुगाचा विस्तार, कलियुगाचा आराखडा, कलियुगाची रचना केलेली आहे. असं असताना मला तरी असं वाटतंय भक्तीचा प्रसार तुम्हाला करावा लागतोय, यातच मला काहीतरी खोट वाटतंय. याचं कारण काय माहिती आहे? इथं कलियुगात पूर्व नियोजित सारा आहे. पाप पुण्याचा हिशाब करून माणूस जन्माला येतोय. ज्याला वाईट करायचं आहे तो वाईटच करणार, ज्याला चांगलं करायचं आहे तो चांगलंच करणार. कुणी कुणाला सांगायची गरज नाही भक्ती कर म्हणून. पूर्व कर्मानुसार तो देवताची भक्ती करत असेल. म्हणून तर मला असं वाटतंय यात तुम्ही जर हस्तक्षेप करत असाल तर या कलियुगाची घडी विस्कळीत होणार असं मला वाटतंय. प्रत्येकाला आपापली कामं वाटून दिली आणि कलियुगाचा अधिपती म्हणून कलिदेवाला घोषित केलं गेलं. कलियुगात कलिदेवाला अटी मर्यादा.
सीताराम राणेंच्या पुढाकाराने चालू असलेला मालवणी उत्सव ही प्रत्येक दिवशी रंगत भरते आहे. आज आता दशावतारीचा कार्यक्रम चालू आहे आणि एवढी गर्दी आहे, एवढे लोक आहेत आणि सर्व स्टॉलला भेटायला देखील भेट द्यायसाठी ठाण्याच्या बाहेरच्या कानाकोपऱ्यातले लोक जे आहेत ते या मालवणी उत्सवावर प्रेम करतात आणि त्यांनी देखील फार मोठी गर्दी केली आहे. शनिवार रविवारच लोक येतात असं नाही, तर आज सोमवारी वर्किंग डे असून देखील या ठिकाणी ती एक ओढ लागली की मालवणी उत्सव म्हणजे एक ही संस्कृती आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, खवय्यांना अतिशय उत्तम अशी मेजवानी आहे आणि त्याच्यामुळे दर दिवशी हा उत्साह जो आहे तो चढत्या कमानीनेच वाढतोय लोकांचा. आणि याच्यामध्येच या महोत्सवाचं देखील यश आहे. त्यामुळे मी पुढचे काही दिवस जे आहेत त्या मालवणी महोत्सवाला चालू राहणार आहे. तर मी लोकांना आवाहन करेन की आपण जर आला नसाल तर अवश्य या, या स्टॉलला भेट द्या आणि अतिशय सुंदर असं जे मंदिर उभारलेलं आहे, अर्थात दरवर्षी मंदिर उभारलं जातं, पण यावर्षी एक वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचं मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. या मंदिराचंही दर्शन घ्या आणि मोठ्या संख्येने मालवणी महोत्सवाला भेट द्या.
चौथा दिवस आहे. नेहमीप्रमाणे उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडतो. आज कुडाळवरून आलेलं दशावतार नाटक आहे आणि कोकणातल्या लोकांनी तुडुंब गर्दी पाहण्यासाठी केलं आहे. गेले 4 दिवस लोकांची गर्दी काही कमी झालेली नाही. कोणताही वार असो, आज खरं म्हणजे वर्किंग डे आहे तरीसुद्धा मैदान पॅक आहे. दर दिवशी नवीन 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 कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उद्या या ठिकाणी पैठणीचा खेळ असणार आहे आणि त्याचबरोबर लहान मुलांच्या ज्या महाविद्यालय विद्यालयीन विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आहेत आणि यानंतर एक लोककलेचा एक भाग पिंगळा हा कार्यक्रम आपण पहिल्यांदाच इथे आयोजित केला आहे. आणि विशेष म्हणजे बुधवारी पहिल्यांदाच मालवणी महोत्सवामध्ये महिलांची डबलबारी आपण इथे ठेवलं आहे. प्रचंड मागणी होती ज्याला, म्हणून ती आपण ठेवलेली आहे आणि लोकांचा उत्साह आहे, लोक रोज गर्दी करतायत. सगळ्या प्रकारचं काय म्हणता येईल भूक आपण या मग ती वाचकांची असो, मोठं पुस्तक प्रदर्शन आपण ठेवलेलं आहे, काव्य स्पर्धा आहे. त्यामुळे सगळ्या माध्यमातून लोकांना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून कोकण ग्राम विकास मंडळ करत आहे. आणि असेच तुमच्या माध्यमातून लोकांना विनंती करेन की या 10 दिवसामध्ये 19 तारीखपर्यंत, रविवार दिनांक 19 तारीखपर्यंत हा उत्सव आहे. आपण एकदा तरी या महोत्सवाला भेट द्या आणि एक नवीन कौलारू मंदिर जे सगळ्यात उत्कृष्ट आतापर्यंत बनवलेल्या मंदिरापैकी सगळ्यात चांगलं असं मंदिर आणि आतमध्ये गणपतीची आपण प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्या मंदिराचं दर्शन घ्या, गणपतीचं दर्शन घ्या असं तुमच्या माध्यमातून आवाहन करतो. बंगाली लोक असतील, तामिळनाडूतले लोक असतील, ही खरं म्हणजे सुक्या मच्छीचे प्रेमी आहेत हे लोक आणि सुकी मच्छी मोठ्या प्रमाणात हे लोक खरेदी करतात. जरी त्यांना आपली भाषा 100% समजत नसली तरी बंगाल म्हणा हे आपल्या सांस्कृतिक केंद्राचं महाराष्ट्रासारखंच माहेरघर आहे. नाट्यसंस्कृती आपल्यासारखीच महाराष्ट्रासारखी बंगालमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जोपासली जाते आणि अशा कलाकृती ज्यावेळी असतात त्यावेळी हे बंगाली लोक म्हणा, तामिळनाडूतले लोक म्हणा या महोत्सवाला भेट देतात. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हा शिवाजीनगर किंवा ठाण्यातला जो परिसर आहे तो कॉस्मोपॉलिटन आहे. सर्व जाती धर्माचे लोक, वेगवेगळे लोक राहतात आणि तरीसुद्धा हे या उत्सवाला भेट देतात. याचं कारण असं इथे चांगला उत्सव, स्वच्छता असते, शिस्त असते आणि ही लोकांना आवडते. त्यामुळे हा एक भाग आहे या उत्सवाला सगळ्या प्रकारचे लोक समाविष्ट होण्याचा, सामील होण्याचा आणि या उत्सवाला भेट देण्याचा एक वेगळा आनंद त्यांना मिळतो. आणि म्हणून आमचा सुद्धा असा प्रयत्न असतो की सगळ्या प्रकारच्या लोकांना त्यांची संस्कृती सुद्धा जोपासण्यासाठी मदत हो आणि ते देण्याचा करण्याचा आमचा प्रयत्न.